तुम्ही आपली इथे अधिकार झालाय गावचे, अं, आम्हाला एवढा त्रास आहे, मग तुम्ही हे का करू शकत नाही म्हणलं? हं? तुमचा आम्हाला काय उपयोग आहे बुवा? तुम्ही या गावासाठी काय करत क- करू शकत नाही की बुवा हे आम्हाला एवढं एवढं रात्र रात्र मारहाण करतात हे पिऊन आल्यानंतर. हं? अक्षरशः महिला एवढ्या चिडल्या तुम्हाला सांगतो अक्षरशः. तर तुम्ही तुम्हाला एक विनंती करतो मी.
साहेब, आम्ही करतोय तो दुसरं आहे
ऐका आता
हा सगळं हे नाही नाही अगदी बरोबर आहे,
हा विषय काही वाडीतलं माहिती एक गिऱ्हाईक नव्हतं, हे प्रामाणिक मत माझं.
नाही नाही, बंदच करायला लागणार.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, पण नाही.
दुसरं मत असं आहे का आम्ही जरी बंद केलं तरी ते प्यायला बाहेर गावात जाणार, जाऊ द्या.
हा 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 जाऊ द्या, जाऊ जाऊ द्या, जाऊ द्या, त्याचं आम्हाला काय घेणं नाही.
ऐका ना,
नाही नाही, त्यालाही बंदी आहे,
पण पण
एक मिनिट एक मिनिट
त्यालाही बंदी आहे.
याच्यामध्ये हा हा हा
मला मला बोलून द्या. तुमचं झालं. आमचं म्हणणं आहे, आत्ताच लगेच बंद ते या क्षणाला बंद, बरोबर.
हा बरं बरं हा हा हम्म.
पण एक निर्णय असा घ्या, ज्यांच्या घरातला पोरगा असून द्या, नवरा असून द्या, दीर असून द्या किंवा शेतकरी असून द्या, बरोबर, त्यांनी दारू त्या पोरांना घ्यायचं नाही कामाला, दारू द्यायची नाही, बरोबर.
हम्म. हा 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 यस यस बरोबर आहे, बरोबर आहे. मी आत्ताच मागाशी विषय काढलाय, हा विषय मागाशी काढलाय मी.
दुस ऐका एक मिनिट मला बोलून द्या, मला मला बोलून द्या, मग तुमचा निर्णय जो असेल तो बरोबर.
हा हा
दुसरी गोष्ट का ज्यांच्या आता तुमचे ना कोण असन, पोरगा असन, दीर असन, ते असन, पहिलं कुठं बंद केलं पाहिजे त्यांना?
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही घरी बंद करा.
आहे काय पाचमध्ये माझं आहे,
ऐका, आमचा धंदा बंद आहे ना, आम्ही काय
नाही नाही, ऐका ऐका,
आमचा एक याच्यावर उत्तर आहे
सांगतो,
एक एक
आमच्याकडं.
हा शंभर टक्के
पाचपुते ऐका एक
उत्तर म्हणजे आई
हा
मिनिट. एक
नुसते धंदे नाही बंद करायचे, दारू पिणाऱ्याला सुद्धा शासन होणार.
मी सांगतो मला म- ऐका, म- मला बोलून द्या, ऐका ना, मला बोलून द्या, मग तुमचा हे हे करणार, बरोबर.
सावरगावतून येणं पिऊन. हा हा
समजा ज्या- जिचा नवरा दारू पितोय, जिचा पोरगा दारू पितोय, जिचा दीर दारू पितोय, तर त्यांना एक जो ज्या दिवशी दारू पिऊन येईन त्या बाईने दत्त मंदिरासाठी हजार रुपयाची पावती पाडायची, आणि जर आम्ही ऐकली तर आमच्याकडून दहा हजार रुपयाची पावती घ्यायची.
हा खरं आहे ना मग, व्यवहार आहे हा.
हे तुम्हाला जर मान्य असेल तर बंद करा.
विषयच नाही. हो नाही नाही, दारूबंदी म्हणजे दारू पिणार, दारू पिणार आहे गावात नाही पाहिजे, दारू पिणार गावात पाहिजे नाही.
चला, आमची तयारी आहे, दारूबंदी करायची ना आपल्याला शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के माझं मी सहमत आहे त्याला.
हा असं हा
तुम्ही माझ्या गुन्हा आत्ता दाखल करा, मी केस घेतो आत्ता सुद्धा.
ऐका, नामदेव बोल बोल.
शंभर टक्के आमचं म्हणणंच आहे बंद.
दारू बरं का रामदास, दारू बंद, दारू बंदी यायला
पण माझं रामदास, माझं म्हणणं काय आहे, तुमचा
हे बघा
म्हणतात दारू पिणार आलं
तुमच्या घरातला पोरगा जर दारू प्याला तर त्याला काय करायचं आम्ही?
पाचपुते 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 ऐका तुम्ही.
हा
तुम्ही हे मला ह्या हा प्रश्न तुमचा बिलकुल पटलेला नाही.
कंचा
हा जो पिऊन यायचं त्याला तुम्ही शासन करणार, तुम्ही गावकरी करणार, शासन करणार का? हे बघा तो जुन्नर पिऊन येणार.
गावकरी
हा मग आम्हाला तेच म्हणायचंय.
पण आम मला हे म्हणायचंय, हे जवळ असल्यामुळं ऐका तुम्ही, ऐका ऐका, हे जवळ असल्यामुळं हे बघा माझी ही पोरं जुन्नरला पायी ऐकून घ्या, माझी पोरं ही जुन्नरला पायी पायी जाऊ शकणार नाही, बरोबर?
हा ऐका ना, आम्ही म्हणतोय ना, हा मग दारूबंदी कशी काय होणार? दारूबंदी होणार कशी? हा नाही, बरोबर. हा
हा माझं एवढं इथले बंद झाले तर पन्नास टक्के मला फरक पडणार आहे.
हा शंभर टक्के.
आणि जे पिणार त्यांच्या क- काय करायचं ते आमच्या परत पर्यंत चालू आहे आमचे. पण गावचे लोक समजा बाहेर पिऊन आला काय करणार तुम्ही त्याला सांगा
मला
नाही नाही,
बरं?
हा मग मला ते सांगायचंय, मग असा निर्णय का घेता तुम्ही?
सगळ्या गावांनी हो, ते तर मेन आहे
घेणार तुम्ही? तुम्ही घेताय का तुम्ही?
असा निर्णय घेऊ नका, सगळ्यांनी
सगळ्यांनी,
नाही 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 नाही
मिळून
तुम्ही आम्ही
हं?
निर्णय घ्या.
सगळे, तुम्ही आम्ही सगळे
असा धंदा बंद नाही होणार. तो सावरगाव जाऊन पी,
आहे का मंजूर? मंजूर आहे का तुम्हाला?
बाया सांगा, जो दारू पिन
तो हा? तुम्ही सावरगाव जाऊन पिन,
ग्रामसभेत
त्याला शासन झालंच पाहिजे,
तुम्ही मंजूर करा सगळे. जर आम्ही एक बाटली इकली, ऐका, एक बाटली इकली तर दहा हजार रुपये घ्या आमच्याकडून.
सगळ्यांनी मिळून.
तुमचं काय आहे ते
दारूबंदी काय म्हणते ना?
एक बाटली इकली ना एक, तर दहा हजार रुपये घ्यायची.
सांगून द्या बाबा.
त्यांचा कोणताही माणूस येऊन द्या, त्यांनी फक्त बोट करायचं, या पाच पुतणी एक बाटली दिली, दहा हजार रुपये घेऊन जायचे, पोलीस स्टेशनला नेऊन लगेच केस.
नाही, दारू पिणार आहे बंद, दारूवाले बंद, धंदेवाले बंद, पिणार बंद.
पण जर तुम मी जर तुम्हाला एखादा फोटो काढून दिला का हा तुमचा माणूस दारू प्यालाय, त्याच्याकडून हजार रुपयेच घ्या. किती घ्या? हजार रुपये.
अरे पण ते लगे लगे त्यांची लगेच दारू सुटणार कशी?
हा मग मला तेच म्हणायचंय ना,
ते आता काय?
तुम्ही एक काम करा
त्याला आहे ना,
तुम्ही त्यांना
हो,
त्याला
थांबवा, तुम्ही त्यांना
तुम्ही
त्याला ऑप्शन
थांबवा.
तुम्ही ते ह्या विषय हो ऐका ते एवढं तुमच्या नाही झालं पाहिजे आजपासून बंद करा तुम्ही दारू बंद करा.
आम- ऐका, आमच्या घरी नाही आले ते, मग मग कसं करायचं? बर,
आता बाहेर तर येणार ना.
हा मग मला ते माहिती, आमच्याकडे नाही आले, आम्ही कशी दारू देणार त्यांना? आमच्याकडे नाही आले तर दारू नाही देणार.
हे हे
आमच्या आम्ही त्यांना बोलवायला आलो.
शांत
सुभाष, तुमची पोरं इथं बोलवा आणि त्यांनी म्हणावं इथं आम्ही नाही बोलवा.
हा?
खाली बसून बोल.
काय धंदेवाले सगळे.
काय तुला बोलायचं ना ते खाली बसून.
मला काय म्हणायचं, तुमची पोरं बोलवा नाही इथं.
ए, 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 दादा
खाली बसून बोल ना.
ए,
ए बाबा,
तुला काय बोलायचं
जाऊ दे, जाऊ दे. ए, मंगेश,
व्यवस्थित बोलायचे, व्यवस्थित पद्धतीने बोलायचे.
साहेब, तुला काय बोलायचं
काय बोलायचं ते बोल.
बोलू नको.
मी सांगतो
बोलू नको. तू उठून जा. तोंडातून शब्द नाही.
सरपंच साहेब, समजून सांगा, समजून सांगा नाही त्याला त्याला लय राग होईल इथं.
बोलू नको. सांगितलं त्याला. तू चालू नको. मी सांगितलं, उठून जा लगेच. हा, तोंडातून शब्द नाही काढायचा. चाललंय आमचं ना, आमचं चाललंय, आम्ही बघतो. हे आमचं काय साहेब बसा.
समजून का काय बोलायला लागले हो का? इथं सोपं आहे काय?
नाही नाही नाही, तू तू बोलूच नको,
आता एवढी पोरं दिसतात तुला, तुला काय?
हे बघा सरपंच साहेब, हा अध्यक्ष साहेब, मी माझं एक म्हणणं आहे, तुम्ही म्हणताय हा?
बोलायचंच नाही.
ज्याला कुणाला विषय मांडायचा आहे त्यांनी शांततेने खाली बसून बोट वर करायचं आणि मग मांडायचा.
शांततेत मांडायचा
आपण इथं ग्रामसभेला बसलोय
व्यवस्थित बोलायचं, चिडीव
हा,
आणि ज्याने व्यवस्थित बोलायचं प्रत्येकाने.
बोलायचं नाही, चिडीव बोलायचं नाही तर काहीतरी मग
हे बघा,
इथं काय कुणाचे वैयक्तिक कुणाचा काही
उपयोग नाही.
आणि उलटा पालटा पण बोलू नका.
विषय नाही, हा ग्रामसभेचा विषय.
उलट पालट पॉइंट मध्ये बोलू नका,
शांत व्हा, शांत शांत बोला.
प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, पण त्यांनी त्याच्या याच्यानुसारच बोलायचं.
सरळ बोला.
ग्रामसभेचा मान सन्मान ठेवून बोलायचं.
बर ऐका आता, ठीक आहे, चला, नाही दारू विकायची. समजा माझ्या घरी माझा एखादा पाहुणा आला, माझ्या घरी जर माझा एखादा पाहुणा आला तर मी त्याला दारू पाजू शकतो का माझ्या घरात?
हम्म, हम्म. हम्म. ठीक आहे ना.
बरोबर.
हा? पण दुसरं, हा हा बोला बोला, तुम्ही बोला.
दुसरी गोष्ट, हा एक मिनिट, हा दुसरी गोष्ट, तुमच्या वाडीतल्या माणसाने का मी काय त्यांच्या घरी बोलवाय जाणार नाही.
हा, मला माहित होतं तुम्ही हा प्रश्न विचारणार शंभर टक्के.
ऐका, मला मला बोलून द्या ना, मला बोलून द्या.
मला माहित होतं आम्ही आम्ही तुमच्या घरी तुमच्या
साहेब बोलता ऐकून घ्या.
हो, बंद बंद बंद, पुढचं भाषण नकोय.
ऐकू द्या आपण. हो बोला.
दारू धंदा बंद,
हा हा
बंद ना, आम्ही कुठे नाही म्हणलो, मी नाही बोलतोय. माझ्या घरी मी पाजू शकत नाही का?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, त्यांना बोलू द्या ना, त्यांना बोलू द्या.
आई एक धंदा बंद इथं.
त्यांना बोलू द्या.
आम्ही आम्ही म्हणलोच आम्ही एक ऐकणार आहे, बरोबर?
बसा, त्यांना बोलू द्या. काय म्हणतात ते आमचं ऐका, तुम्ही बोलू द्या त्यांना.
समजा तुमचं कोणीच पोरग माझ्यावर नाही आलं, बरोबर?
हा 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 बरोबर बरोबर.
मी बळ येणार तिथं नाही. हा प्रत्येकाच्या बाईनी प्रत्येकाच्या समजा हा मांग्या आहे तर या मांग्याच्या आईने, ऐका एक मिनिट, मांग्याच्या आईने मांग्याला आता सक्त ताकीद द्यायची, त्याच्या दारात जायचं नाही.
हा झालं झालं हा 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 बर बर हा हा हा
चुकलंय मला बोललं, माझ्या दारात यायचं नाही, विषय संपला. हा
बरोबर हा
दारू बंद झाली, कोणत्या दारू
दुसरी गोष्ट
बरं ऐका
जातो?
ऐका ना, मी मला काय तुमच्या मी सांगतो ना, मी आता सांगतोय, मी जर दारू विकली तर मी तुमच्या संघ येणार पोलीस स्टेशनला लगेच.
हा बरं बोला बोला बोला.
मी जर विकली तर फक्त मांग्याने आलं, मांग्याने म्हणायचं मी या पाच पुस्तकून दारू घेतली, शंभर टक्के शंभर टक्के करणार.
मला फोन करा लगेच, माझा नंबर तुम्हाला देतो. आणि याला द्यायची किती पहिली गोष्ट हे बघा, तुमच्याकडे मिळते म्हणून येतात ते,
हा देणार नाही. ऐका ना,
व्हायचीच नाही.
तुमच्याकडे मिळतंय
हो एक मिनिट
दारू प्यायला शासन दारू विकणार नाही
हे बघा, बंद बंद ठेवली तुमच्याकडे कोण कुत्र येणार आहे का?
ऐका, समजा माझ्याकडे कामाला आली, एक मिनिट, माझ्याकडे कामाला आली, दोघे जण माझ्याकडे कामाला आले, बरोबर?
हा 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 द्यायचे नाही बिलकुल.
त्यांचं काय करायचं, बरोबर? आता हे सगळ्यांनी दिली पाहिजे, सगळ्यांनी केलं पाहिजे ना.
आमच्या पोरांना आमच्या आमच्या पोरांना या गावामध्ये आमच्या पोरांना कुणीही दारू द्यायची नाही.
ऐका ना, हे सगळ्यांनी केलं पाहिजे ना, का मी एकट्याने करायचं?
बस सगळ्यांसाठी चाललंय ना.
हा, माझं म्हणणं ते आहे. रामदास काय म्हणायचं, सगळ्यांनी केलं पाहिजे.
हा
हा मग हा हा मला आता आता आलं का नाही मावशी? मावशी एक मिनिट, आता मुद्दे आले का नाही तुम्ही? एक मिनिट थांबा, मला बोलू दे ना. मी तुमचं ऐकतोय ना, मी धंदेवाला म्हणून नाही बोलत, मी आता तुमचा मुद्दा ऐकतोय. हे काय म्हणले, तुमच्या पाहुण्याला कुठं नेऊन पाजायची दारू? बाहेर नेऊन, बरोबर?
बरोबर आहे.
मग गावातल्या प्रत्येक घराने ते करायचं.
हा हा बरोबर, ते झालं विषय ना. ते शेतकरी मी बोललो ना.
हो, गावातल्या प्रत्येक घराने ते करायचं, बाहेर येऊन दारू पाजा.
अरे पाचपोते, दारूबंदी म्हणजे विषय असा आहे, विकणारे बंद, विकणारे बंद, पिणारे बंद.
हा हा मी मान्य आहे त्या गोष्टीला. हा बरोबर ना, मान्य आहे त्या गोष्टीला, मान्यता आहे, मान्यता आहे.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट अध्यक्ष साहेब, तुम्ही अजूनही चुकीचं बोलताय. हे लगेच बंद होऊ शकत नाही.
अहो तुमची माणसं सोडून आमचा मा पाहुणा आला, पाच देऊ शकत नाही का?
बाहेर नाही येऊ दे, कोणी मला मला काय माझं काय मागेल, मला माझ्या गावातलं ते बंद करायचंय. हे बघा मुद्दा ना.
अहो शंभर टक्के आमचं मान्य आहे, आम्ही नाहीच म्हणत नाही, पण माझ्या पाहुण्याला पाजायची का नाही मी?
हा
मला माहिती
हा एक मिनिट, पण मला मला ऐका ऐका, मग गावचे सरपंच साहेब, तुमचे कमिटीचे आहे का तयारी वसूल करायचे पैसे?
हा? हा?
हा जे तुम्ही म्हणता हजार रुपये दंड घ्यायचा त्यांच्याकडनं, एखादा बाहेर समजून पिऊन आला एखादा इथं गावात आला किंवा वाढीत आला, तुमच्या कमिटीची ताकद आहे का तुमच्या हजार रुपये वसूल करायची?
कमिटी साहेब तुम्ही असं कसं म्हणता, आपल्या मिळून कमिटी जमा करायची आणि प्रयत्न करायचे ते.
हा
प्रयत्न करू, शंभर टक्के प्रयत्न करू, पण लगेच लगेच ते काय होणार नाहीये.
हा मग आपण हार मानायची पहिलीच काय कारण आहे
हा नाही नाही आता ते झालं आमचं, आमचं हे पोरांचं आमच्या पाच सहा.
बर ऐका, मी तुम्हाला हे पण आता सांगतो, अर्ध्या रात्रीला यायचं माझ्या घरी.
तुमचे? ऐका,
हा
कधी? अर्ध्या रात्रीला.
ए बाई, ए
आणि ते होणार, ते होणार.
हा थांबा थांबा, तुम्ही ऐका.
बाई, ए बाई थांब, तू ऐक जरा.
ऐका थांब बाबा, एक मिनिट बाबा, त्यांचं एक मिनिट त्यांना बोलू द्या.
अरे बाई
हो ऐका एक मिनिट, त्यांचं काय म्हणणं ऐकून द्या.
हा बोलून द्या त्यांना, त्यांना बोलू द्या.
एक एक बोला, एक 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 बोला,
एक जण बोला, एक जण बोला.
उभं राहा, उभं राहा. हो.
एक एक बोला, बस बस बोला.
बरोबर. हा
हा बोला तुम्ही, बोला बोला बोलू द्या.
ते ते सगळं सोडून द्या.
अहो मी तुम्हाला हे सांगतोय.
दारूबंदीचा विषय, दारूबंदी करा.
पाचपोते, ए भाई, माझं म्हणणं
पाहुणे घेऊन काय आलं? काय आलं पाहुणे तिथं?
कोण म्हणलं
काय आहे?
दारू
धंद्याचा विषय
दारूचे धंदे
बंद होती का नाही पाहिला?
नाही ना, मग ते सांगतो नाही पण
ऐका हो.
घ्या तो ठराव.
आमच्या पाहुण्याला आम्ही पाजावं नाही का?
हा,
ते
असं नाही म्हणा.
काय करणार तुम्ही?
ते पाहुणे
हा, काय?
दारूचा विषय पाहुणे दारूचा विषय
हा, बरोबर.
तेव्हा सवाल तो दारूचा बंद आहे ना, दारू बंदच व्हायला पाहिजे.
हा.
बाकी सवाल विचारू नका.
दारूचा
शंभर टक्के ना, शंभर टक्के आम्ही तेच म्हणतोय ना.
हा,
कोणी सवाल नाही करायचं.
बरं का बाई,
अहो पाहुण्याची आता विषय झाला, दारू द्यायची नाही कोणीच कोणाला, हा विषय चाललाय.
जाऊ दे, ते सांगितलं त्याला. मी काय म्हणतो ऐका, दारू पिणार आहे बंद, धंदे बंद,
मग मी तेच विचारतोय. हा
कोणत्या घरी गेला आणि कोणत्या प्यालाय हे म्हणू नका तुम्ही.
दोन्ही बंद. फक्त
ऐका, ते तुम्ही
कोणत्या प्यालाय हे म्हणू नका तुम्ही.
ऐका, ते तुम्ही आम्हाला नका सांगू, आम्ही तेच सांगतोय.
बंद होणार
तू पण नका सांगू.
आम्ही बंद करा म्हणतोय, आम्ही बंद करा म्हणतोय,
नाही.
दारू बंदीचा विषय तुला एवढा
आम्ही बंद करा म्हणतोय, आम्हीच म्हणतोय ना बंद करा.
एक मिनिट, एक एक मिनिट.
साहेब
ऐका आता, ऐका आता,
माझ्या घर माझ्या घरातला विषय ना तो, मी
आता ऐका, आता ऐका.
ऐका तुम्ही.
आमच्या घरातला विषय ते मला कोणी बोलू शकत नाही, आमच्या घरात काय देणार नाही.
ऐका ऐका, अजून कोण आहे? तुम्ही ना, हे बघा, तुम्हाला दोघांना सांगतो मी.
हा
ऐका ऐका,
मग घरातच आहे ना, मग
थांबा रे जरा.
अरे ऐका, ऐका, ऐका.
त्यांना पाठवू नका, त्यांना पाठवू नका आमच्याकडे.
जाधव आला बघ, जाधव.
ऐका.
थांबा रे.
साहेब, तुम्ही पुढे
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अरे मी सांगतो तुम्हाला, मी सांगतो ना, शांत राहा.
विषय काय आहे तो बघू.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ते होईल तिकडं, तुम्ही बोलू नका बिलकुल, मी आता बोलतोय.
अहो त्यांना देणारच नाही, तो विषय द्या सोडून. मग केलं ना बंद, मी तेच सांगतोय, बंद केलं काय? मग मी त्यांना तेच विचारतोय का दारूबंदी काला म्हणतात?
बंद केलं नाही, विषय संपला.
मग तुम्ही दारूबंदी का करता नाही?
पूर्ण विराम चालतो तुम्ही.
ते अड्डे बंद करून दारूबंदी नाही.
ए दादा, दादा, हळू बोल जराशी, हळू बोल.
अहो मग ते हा बरं बोला. हा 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 हा
तुम्हाला आता एकच सांगतोय मी, गोडीनी विनंती करून धंदे तुम्ही गावचे बंद करा.
बंद शंभर टक्के.
तुमचे बंद झाले, आमचं कोणी तिकडे येणार नाही.
हा हा
आम्हाला नाही
हा, आणि आले
बरोबर.
पाचपते
हा हा शंभर टक्के चालतंय.
मला फोन करा, एवढाच विषय आमचा. आणि बाकी
पाचपते एक गोष्ट सांगतो, याला पंधरा दिवस जाणार, एकदम दारू पिणारा बंद होणार नाही.
हा नाही तर आपल्या आपल्याकडे देणारच नाही, ते कुठे येऊन पिऊन द्या, आमच्याकडे देणार नाही.
आणि मग तुम्ही ते ते ऐका, त्याच्यावर बोट ठेवायचं काम नाही करायचं, त्याच्यावर बोट ठेवायचं नाही. पंधरा
ऐका ना,
मला हा म्हणजे मला पहिल्यापासून
तीन वार आम्हाला सुट्टी पाहिजे.
महिना घ्या, महिना घ्या,
तुम्हाला हा मुद्दा, मला हा मुद्दा तर मान्यच नाही बिलकुल, पण तरी आपण प्रयत्न करणार आहे.
त्यांचा
तुम्ही म्हणता ना हे पेन आहे बंद करायचे, करू ना आपण ते प्रयत्न करू आपण, शंभर टक्के करणार, पण लगे लगे ते होणार नाही.
अहो वज वज बंद करायला पाहिजे दारूबंदीचा साहेब. वज वज न पंधरा तीन वार देऊ ना आपण अवधी, तो विषय नाही आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. बरं तुम्हाला हे बघा, हे ऐका जरा, ऐका जरा.
नाही, त्यांचं सगळं बंद, बस्तीतलं सगळं बंद.
तुम्हाला सांगतोय, गोडीने आमच्या महिला खूप चिडलेल्या आहेत. जर तुम्ही ऐका जरा, तुम्ही तुम्हाला वाटलं बा आता आता मीटिंग झाली, आपण बंद केले, दहा दिवस बंद केले, चालू केला चालणार नाही, चार महिने चालू केलं चालणार नाही.
शंभर टक्के.
आमची सत्तर पोरं आहेत, जर त्याच्या निदर्शनास आलं तर तुमचं उद्या तुम्हाला मारहाण किंवा अजून काय झालं, तुमचं जाळपोळ झाली, त्याची जबाबदारी तुम्ही बघायचं.
ऐका ना, शंभर टक्के आम्ही या गोष्टीला सहमत आहे.
हा, तुम्हाला मी आता सांगतोय. हा.
आणि आणि हा आणि तुम्हाला मी शंभर टक्के सांगतोय, जर आम्हाला एक जर क्वार्टर भेटलं आमच्या पोरांना कोण महिलांना तर तुमचं काय होईल मी सांगू शकत नाही.
शंभर टक्के. हा हा
मग आता तुम्हाला हात जोडून विनंती, हात जोडून विनंती माझी, नका करू लोकांच्या.
बरं, आता ऐका ना हो साहेब.
आमच्या दादा आमचे नऊ लोक गेलेत मागच्या दोन महिने, माझे माझे तरुण मुलं माझे सख्खे पुतणे गेले, फाशी घेतली दारू नादामध्ये. आणि एक मय झाला, एवढं लहान लहान लेकरं हो, आज नऊ संसार उद्ध्वस्त झाले आमचे. त्या काय करता महिला
अजून एक पाच सात त्या पद्धतीची आहे, पाच सात त्यांच्या वाडीत अजून एक त्या पद्धतीची आहे ते.
त्या त्याच पद्धतीने यांना माहिती आहे.
हा, ती फक्त टेप यावा लेकरा बाळांमध्ये राहावा.
आता हे कवर चालायचं आमची पिढी आता ही जवळजवळ सत्तर टक्के पिढी माझी मी चांगली गेली. एक राहिले थोडी बोटा मोठे राहिल्यात, ते ते बी मला बंद करायचं म्हणून माझं ही तळमळ आहे, कारण आमचं पुढची पिढी परत बरबाद होणार. तर मला एक विनंती, सगळ्या गावाला विनंती आहे का आपण हा
आणि माझं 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 म्हणणं असं माझं म्हणणं असं आहे की ज्या महिला आहेत, त्यांचे नवरे आहेत किंवा कुणी असेल, तरुण मुलगा असेल, काय असेल, त्याच्यावर सुद्धा कंट्रोल आपल्या मनावर थोडे संस्कार द्या त्याला. नाही, तुम्हाला विनंती आहे.
अहो आमच्यापर्यंत साहेब चालू प्रश्न
अहो नाही होत सर.
मी माझा मी माझ्या भाच्याचं उदाहरण पाहतोय, माझ्या भाच्याचं उदाहरण पाहतोय. त्याला कितीतरी प्रयत्न केला, काय केलं काय केलं, पण ते काय ना गुपचूप गुपचूप कुठेतरी जातात आणि कुठेतरी पितात, तो त्रास
ते
बरं का साहेब,
होतो.
होणार लगे लगे बंद होणार नाही. पण
साहेब
कारण काय लोकांना सवय लागली.
आमचं काय म्हणणं आहे,
ते होत नाही, उलट त्या बाहेरला जात होत्या.
बरोबर आहे.
हो मग अहो साहेब रात्र रात्र झोपा नाही, दिवसभर
हा, ते होत नाही.
नाही नाही, हा निर्णय हा निर्णय खूप चांगला आहे.
काम करायचं, हे रात्र रात्र भांडण करणार, मारामार करणार, वरडावरड करणार आणि काय चाललंय.
नाही नाही, चालू राहत ते.
मला एक विनंती आहे, गावाने आम्हाला सहकार्य करावा.
आमच्या डोळे सामनी बघा साहेब, तो गंगाराम या बाईचा नवरा माया
आणि हे जे आमचे आहे ना पाचपुते आणि शेजार कंपनी, तुम्हाला मी हात जोडून विनंती आहे.
ऐका ना, आता मला आता मला तुमच्या एका प्रश्न मला एका प्रश्नाचं उत्तर द्या.
सामने अजून का नाही उतरला, सामने पिलेला होता म्हणून माहिती आहे का?
हा
नाही तर फसणारा होता का? असं नव्हतं.
तुमच्या प्रूफ ज्या दिवशी असेल ज्या दिवशी, ऐका, तुम्ही उठले समजा दोन दिवसांनी आले माझ्या घरी धिंगाणा केला, त्याला काय करायचं?
हा हा येस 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 हा हा म्हणजे
दोन मिनिटं, एक मिनिट ताई, मला बोलू द्या ना, मी माझ्या सेफ्टीसाठी बोलतोय ना.
एक मिनिट ऐका, पाच मिनिट साहेब,
ऐका, मी हा
आमचे साहेब तुम्हाला सांगतोय,
बोलून द्या ना याला. अहो ते नाही, मला
बोलून तर का ना?
शंभर अहो शंभर टक्के हा हा बरोबर, हा बरोबर ना, मान्य ना ते आम्हाला, आम्हाला ते मान्य आहे.
सापडले तुम्हाला अजून सांगतोय, सापडले तुम्ही डायरेक्ट हा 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 मग
फक्त आमचं म्हणणं आहे की नाही त्यावेळेस आम्हाला त्रास नाही झाला पाहिजे म्हणून.
नाही ना, बिलकुल नाही.
हा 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 बस, हा हे म्हणणं आहे आमचं.
नाही नाही, हे चाललं हे चाललं ना. मला तुम्हाला
हे बोल.
एक मिनिट, मी काय
तुला काय बंद करा, काय अडचण तुला? तुला बंद करा अडचण काय तुला?
बंदच म्हणतोय, मी बंदच म्हणतोय, मी बंदच म्हणतोय.
नाही बाळा, प्रयत्न करू करू.
एवढा बोलायची गरज नाही. दोन मिनिटात तो माणूस तो माणूस गबाचा शांत एक शब्द बोलत नाही.
बंद आहे ना मग शंभर टक्के.
हो पाचपुते, हो पाचपुते,
मला फक्त एक सांगायचं, ऐका,
तुमचा सगळ्यांची हो शंभर टक्के
मला पण बोलायचा अधिकार आहे ना.
विषय मिटला ना, ठेवायचं नाही तुमच्यावरती.
चल बसा.
मला ते नाही बोलायचं साहेब, मला फक्त एकच विषय तुम्हाला ते सांगायचंय.
हो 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 सुनील शेठ पाचपुते,
समजा काही गोष्टीवर माझ्या घरी येऊन राडा होणार असं काही गोष्टीवरून, तो चालेल का?
ए शांत बसा, ऐका.
हा, मला एवढंच बोलायचंय तुम्हाला.
त्याची जबाबदारी माझी आहे ना, मग कोणाला आहे का मग?
हा बस, हा मग बस विषय मिटला.
हो ऐका,
त्याची जबाबदारी तुम्ही आहे सगळं.
हा शंभर टक्के.
मी काय म्हणतो ऐक, तुमच्या भावना समजल्या.
ऐका.
आता सगळ्यांनी ऐकूनही घेतलंय, तुमचंही म्हणणं रास्त आहे, ठीक आहे.
तू साहेबांनी सांगितलं नंबर घे, नंबर घे बाबा, त्यांचा विषय
हा, नंबर ना काय मला नाही नाही माझा त्रास नाही झाला पाहिजे.
हे बघा,
तुम्हाला त्रास झाला आम्हाला फोन करा.
होऊ नका. तुम्ही जर आमच्या कोणी जर त्रास दिला मी आहे ना जबाबदार.
ओके ओके, बस विषय मिटला.
सांगितलं
थोडे थोडे
हा,
तो आला धंद्यावाला, तो धंद्यावाला आला.
आपण मला तेच तुम्हाला विचारायचे बाकी विषय आता आता तिथं
खेळायला
ते खेळायला जाऊ सोडून द्या.
हा बंद करा.
ते ते चालवतो ना त्यांना बोलवा, त्यांचं काय म्हणणं ऐकून घ्या.
हा हा हा, दिनेश पुढे या आता तू पण. हा
या इकडे साहेब, या या पुढे या.
थांबले ना, तो थांबले ना, तो आकड्यावाला तिकडे.
तुमचं काय म्हणणं या.
हा, मग ते सांगतो.
हा, आकड्यावाला तो आहे.
तू बोल नका.
तू का हा,
सातपते आहे का तुमचा विषय फुटला इथं दुसऱ्याच्या ह्याच्यात ते
बस बस बस.
अहो ऐका ना, सुनिया, हा हा
बघतील का? तुम्हाला ज्या वेळेस काय त्रास होईल, या ऐका, तुमचं सगळं कळालं, तुम्हाला काय त्रास होईल त्यावेळेस ते साहेब आहे,
आपला विषय
मी आहे ना, मी आहे ना.
सरपंच आहे. ते
मी त्यांना कळलं, त्यांनी मला स्वतःहून फोन केले, म्हणजे साहेब तुमच्या शब्दापुढं मी नाही, आत्तापासून बंद, कालपासूनच.
कालपासूनच बंद केलं मी. माझं हे बघा, माझा मी पण एक मी तुम्हाला हात जोडून सांगतो, माझा खायचा प्यायचा धंदा आहे.
हा, कालपासून बंद केलं.
म्हणजे कसं आहे, चायनीज आहे, ताट आहे किंवा हे. आता समजा कोणी जर बुवा येतं माझ्याकडे, ते घेऊन आले, मला जेवणाची ऑर्डर दिली, तर माझा शेवटी धंदा येतो, तर मग मी त्याला काय करू? तो मला तो धंदा करणंच आहे ना.
तर तू हा ऐका आता, आता त्यांना सांगतो तुम्हाला, तुम्ही
नाही, दारूबंदीला
हा,
तुम्ही एक काम करा, तुम्ही एक काम करा,
ऑप्शन आहे. हो, दारूबंदी म्हणजे
मी ठेवणार नाही.
तुम्ही ऐका ऐका, तुम्ही जर आले ना त्यांना ऐका ऐका, समजा आले घेऊन, हे बाबा मला पाहिजे जेवण नाही, तिकडे जायचं तर तिकडे प्यायचं, तिकडे जेवायचं, नाही ते पिऊ नका, जेवण तुम्हाला आहे पण पिऊ नका.
माहिती हो, नाही ते इथं कोणाला दारू प्यायला अलाउड नाही. का दारू वगैरे जेवण जेवण ते ऑप्शनच नाही.
हा, जर हा तुम्हाला हे सांगतो सगळ्यांना, जर आता माझ्याकडे साठ सत्तर पोर आहे, जर चुकून एखादं तुमचं सापडले तर मग तुमचं उद्या तुम्हाला मारहाण होणार किंवा अजून काय दुकान तुटणार, हे नकोय मला.
हा, नाही बरोबर.
हा, तर प्लीज
नाही नाही,
येणार नाही, येणार अलाउड नाही करायचं, बाकीचा काही
ओके, तुम्ही बंद करणार?
काल पर
विषय नाही.
यस ओके, यांना सब हा नाही हा सांगितलं सांगितलं मला यांनी दोन दिवस सांगितलं फोन करून, साहेब मी आतापासून स्टॉप केलंय.
तुम्हाला फोन करून फोन करून सांगितलं होतं. हा, कालपासून तुमचा फोन माझा झाला.
हा ओके.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.